टाकणार आहे. पोह्याचा जो चमचा असतो.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
Mummy,
Good morning.
good morning.
माझ्या या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी आता काव्य आर्याचा टिफिन तयार करते इकडे. तर त्यांना मी इथे चपाती करते आणि इथे मस्त हे मी सोयाबीन फ्राय केलंय, जे काव्य आर्याला खूप आवडतं ना.
Favourite.
तर हे काव्य आर्याला खूप आवडतं सोयाबीन फ्राय. आणि इथे करते चपात्या. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार. तर माझा उपवास आहे, पण घरातल्यांसाठी मला जेवण करावंच लागतं. तर काव्य आर्यासाठी इथे मी सोयाबीन फ्राय केलेलं आहे आणि चपात्या करते. तर आता टिफिन पॅक करणार, यांना सोडून येणार. तर काव्य आर्याला स्कूलमध्ये सोडलं आणि मी आता चालायला आली. तर मग मी अर्धा तास वॉकिंग करणार आणि मग घरी जाणार. तर जिमला पण जाते मी, पण आता उशीर झालेला ना स्कूलमध्ये सोडायला, मग परत घरी जा, जिमची कपडे घाला, जिममध्ये जा. म्हटलं चला इथेच मी अर्धा तास चालते. इथे जवळ गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये अर्धा तास वॉकिंग करणार आणि मग घरी जाणार. तर आता ना मी कोबीची भाजी करते. तर माझ्या मिस्टरांना सोयाबीन आवडत नाही, तर मग त्यांच्यासाठी मी वेगळी भाजी करते. खूप वेळा म्हणजे आठवड्यातून एक 3-4 वेळा तर मी 2-2 भाज्याच करत असते सकाळच्या. तर मग त्यांना टिफिनला सॅलड देणार आहे, चपाती आणि भाजी देणार आहे. त्या पटकन कोबीची भाजी बनवते. तर कोबीची भाजीमध्ये ना मी हिंग टाकते. तर हे रामदेव स्ट्रॉंग हिंग मला जे आहे ना हे खूप आवडतं. हे ना मला ओरिजिनल वाटतं, याचा जो सुगंध आहे ना हिंगाचा तो पण खूप छान आहे. तर मला रामदेवचं हिंग आणि केसर खूप आवडतं, बाकी प्रोडक्ट मी नाही वापरत. तर आता पटकन फोडणी देते.
तर कोबीची भाजी बनवून झालेली आहे, चपात्या पण झालेल्या आहेत. तर मग आता तव्यावरती आहे ना मी हे बेसनाचा पोळा बनवते, बेसन चिला बनवते मिस्टरांसाठी ब्रेकफास्टसाठी. माझा तरी उपवास आहे. तर इथे त्यांना मी ब्रेकफास्टमध्ये हा जो बेसन चिला आहे तो दिलेला आहे. सॉस, फ्रूट्स इथे दिलेला आहे, अक्रोड आणि दूध दिलेलं आहे. आणि मग आता त्यांचा टिफिन पण मी पॅक करून घेणार आहे. तर सकाळची माझी ही अशी लगबग असते, टिफिन आणि दुपारचं जेवण पण मी सकाळीच बनवून ठेवते. तर मग हा माझ्या मिस्टरांसाठीचा टिफिन आहे तो मी इथे पॅक करते. तर हे डबे जे आहे ना हे मी डीमार्टमधून आणलेले आहेत आणि काचेचे आहेत, तर छान आहेत हे डबे. तर आता त्यांचा टिफिन जो आहे पॅक करून झालेला आहे. ते टिफिनची बॅग आहे त्यामध्ये पण भरून झालं आहे. तर माझं आहे ना सकाळचं जे आहे ब्रेकफास्ट आणि डब्बा वगैरे ते सगळं उरकलेलं आहे. तर मग आता मी पूजेची तयारी करणार आहे, मांडणी वगैरे करून घ्यायचे, परत मला साडी वगैरे घालायची. तर मी ही 5 फळं आणलेली आहेत, ही पत्री, ही फुलं, यातच वेणी आहे. तर जेव्हा पहिला गुरुवार आपण करतो ना तेव्हा नारळ आणावा लागतो, त्याच्यानंतर नाही आणावं लागत. मग नंतर पत्री, फुलं, वेणी आणि फळं एवढंच लागतं. आणि हे जे पूजेचं जे आहे ना, हे जे मी एक्स्ट्रा जे करते की देवीला वस्त्र घालणं किंवा जो काही आपला एक्स्ट्रा खर्च असतो हा हाऊस म्हणून असतो. जसं हौसेने जी गोष्ट करतो ना आपण, जे आपल्याला आवड आहे म्हणजे की सजावट करणं वगैरे. बाकी हे laxmi vrat करायला एवढा काही खर्च नाही आहे, म्हणजे आपल्याला जसं वाटतं त्या पद्धतीने आपण पूजेची मांडणी करू शकतो. साधी मांडणी पण खूप सुंदर वाटते, तर मी साधी मांडणी पण करते कधी कधी. तर कधी कधी वस्त्र वगैरे कलशाला घालून अशी मांडणी करते. तर मागच्या वेळेस वेगळं वस्त्र होतं ना, नवीन हे वस्त्र होतं की नाही मागच्या वेळेस, तर सेम असंच आहे ना मी शिवून घेतलं. माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होता, याचं मी मागच्या वर्षी अशी साडी परिधान केलेली मी, ते होतं, तर मग मी त्याचं हे असं शिवून आणलंय. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाटतंय.
तर आता पटकन जे आहे ना तयार होणार मी आणि पूजेची मांडणी करणार, दारात रांगोळी वगैरे काढणार आणि देवीला नैवेद्यासाठी काहीतरी आज गोडाचं बनवणार आहे. तर मी लापसी बनवणार आहे. तर लापसीची जी रेसिपी मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर मी मस्त तयार झाली आहे आणि मी पूजेची मांडणी करून ठेवलेली आहे आणि मी आता पूजा करणार आहे. तर मी ही साडी घातलेली आहे, तर ही मी काव्याच्या वाढदिवसाला पण घातलेली आहे आणि आता पण घातली आहे. अशा प्रकारे ना मी पूजेची मांडणी केलेली, ही अशी रांगोळी काढली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय देवीला हे वस्त्र. तर हा जो कुंकवाचा करंडा आहे ना, माझ्या एका मैत्रिणीने मला गिफ्ट केलाय, हा तिने तिच्या हाताने बनवलाय. तर असेच ना वेगवेगळ्या प्रकारचे मस्त मस्त असे करंडा तिने बनवलेले आहेत. तर हळदी कुंकूचं वाण म्हणून आपण असं बायकांना पण देऊ शकतो. तर ती बल्क क्वांटिटीमध्ये ना हे प्रोव्हाइड करते. तर तिचं पेज आहे इंस्टाग्रामवरती, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आहे ना तुम्ही हे असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत करंडा ते तुम्ही पाहू शकता.
तर माझी पूजा झालेली आहे आणि मी ना स्वामी समर्थांची रांगोळी काढली, तुम्ही बघू शकता. तर याचा ना माझ्याकडे असा छाप आहे प्लास्टिकचा, तर त्याची मी रांगोळी काढली. बाप्पाकडून काय मागितलं? बुद्धी मागितली. तर माझी पूजा वगैरे सर्व झालेली आहे. तर गुरुवारी म्हणून मस्त एक गोडाचा पदार्थ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. थोड्या वेळाने मी जेवणाला मग सुरुवात करेल. तर मग ही लापसी घेतलेली आहे. लापसीचे गहू बोलतो आपण जसं, लापसीचा रवा हा एक लहान वाटी घेतले. याच्या 4 पट पाणी मी इथे तापायला ठेवलेलं आहे, गरम करायला उकळून घेणार आहे. आणि कढई तापायला ठेवली, चांगलं 2-3 चमचे तुपामध्ये ना आधी ड्रायफ्रूट तळून घेणार, नंतर ही लापसी जी आहे तर हा जो कलर आहे ना याचा असा पांढरा व्हायला पाहिजे. तर असं छान तुपामध्ये मी भाजून घेणार आहे, मग गरम पाणी ओतून शिजून घेणार आहे. तर तुमच्याशी मी आता शेअर करते ही रेसिपी. तर सर्वात आधी मी यामध्ये तूप टाकून घेणार आहे. तर हे बघा, हे ना असे ड्रायफ्रूटचे मी तुकडे केलेत. मला मोठे तुकडे आवडतात लहानपेक्षा. तर हे थोडेसे असे मी तळून घेणार आहे. आता यामध्ये ना हा लापसीचा रवा तळून घेणार आहे मी, तळून म्हणजे भाजून घेणार आहे. तर हे जे तांदूळ दिसतात ना, म्हणजे हा जो रवा आहे ना, हे एकदम असं पूर्ण असा जो आहे ना याचा कलर चेंज झाला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. तर मग आता यामध्ये एक 5 मिनिटे मी तुपामध्ये छान भाजून घेतलेला आहे लापसीचा रवा. आता यामध्ये ना मी हे गरम गरम पाणी ओतणार आहे, थोडंसं मिक्स करून घेते. चिमूटभर मीठ टाकते, अगदी चिमूटभर मीठ. गोडाच्या पदार्थात आहे ना असं चिमूटभर मीठ टाकलं ना चवीला छान लागतं. आता यावरती मी झाकण ठेवून देणार आहे. पुढच्या 10 मिनिटांमध्ये छान मस्त लापसी जी आहे ना शिजेल.
तर मी पाणी 4 पट यासाठी टाकलं कारण लापशीचा रवा किती जुना आहे यावरती ती लापशी छान मऊसूत जी होते ते अवलंबून असतं. तर कधी पण मी दुप्पट तिप्पट पाणी नाही होत आणि जास्त पाणी ओतलं ना की हे असं बाहेर नाही पडत. तर आपण दुप्पट दुप्पट वगैरे घेतात काही जण पाणी, मग त्याने काय होतं एकतर पाणी जे आहे ना लगेच ती लापशी जी आहे आकसून घेते, कच्ची राहते आणि नंतर पण अशी कडक कडक वगैरे होते. मग असं 4 पट पाणी जर आपण टाकलं जेव्हा आपण कढईमध्ये शिजवतो तर छान मऊसूत आणि अशी दाणेदार होते. आणि जर कुकरमध्ये जर शिजवली ना तर एक दुप्पट पाणीच टाकून मग शिजवून घ्यायची मंद आचेवरती. पण असं जर शिजवत असाल तर मग 4 पट टाकायचं. म्हणजे ते पण अवलंबून आहे की तुमची लापशी जी जो रवा आणतो आपण तो किती जुना आहे आणि नवीन आहे. तर तुम्ही पाहू शकता पाणी जे आहे आटलंय आणि लापसी पण अशी छान शिजलेली आहे. लापसी पण छान शिजली आहे. आता मी आहे ना यामध्ये गूळ टाकणार आहे. तर चवीप्रमाणे गूळ टाकायचा आहे, तुम्हाला किती गूळ आवडतो. आणि वेलची कुटून ठेवली आहे तर ती टाकणार आहे मी. छान असं परतून घेणार आहे. तर गुळाला पण ना पाणी सुटेल, तर गुळातलं पाणी लापसीमध्ये आटेपर्यंत पुन्हा मी शिजवून घेणार आहे. तर पुन्हा मी झाकणच ठेवणार आहे. तर एक पुढच्या 5 मिनिटांमध्ये ना लापसी तयार होईल. तर 5 मिनिटांनी मी अजून लापशी जी आहे ना शिजवून दिली. आता यामध्ये ना अजून थोडंसं मी तूप टाकणार आहे. पोह्याचा जो चमचा असतो ज्याने आपण पोहे खातो तो एक दीड चमचा मी यामध्ये टाकले. आता लापसी जी आहे ना ही अजून थंड झाली ना की अशी छान सुटसुटीत होईल. आता जरी तुम्हाला वाटत असेल की थोडीशी आसाट, आमच्याकडे आसाट हा शब्द वापरतात, थोडीशी अशी चिकट वाटत असेल तर मस्त लापसी जी आहे ना बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. थंड झाली ना छान अशी मोकळी होईल, मऊसूत होईल मस्त. तर लापसी बनवून झाली आणि मी देवाला नैवेद्य पण अर्पण केला. तर थोड्या वेळाने मी जेवणाला सुरुवात करणार आहे आणि हा ब्लॉग मी इथेच थांबवते कारण मला संध्याकाळी लग्नाला जायचंय. तर
अम्मा, हे बघ माझी बॅग.
मस्त. <laughs> तर संध्याकाळी मग
मग मम्मी, यांना भेटली, आम्हाला का नाही भेटली?
उद्या भेटणार तुम्हाला.
ती बोलते त्याचे स्नॅक्स भरून होते. स्नॅक्स भरून होते.
तर मला संध्याकाळी ना लग्नाला जायचंय, तर पुन्हा परत मग मला तयारी करायची, त्याच्या आधी मला जेवण बनवायचंय.
मला भेटणार.
तर मग हा ब्लॉग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.